बोला देवा.
बोला देवा. हे बघा, भक्तांनी तळ्यातलं पाणी माहिती
सर्वांनी लांब व्हा, खाली बसा. फक्त नवरा नवरी येतील इकडं, म्हणजे घर आणि घर मालकी घर मालकी दोघांनीच या, बाकीचे लांब व्हा.
अंगाला हळद लागून वर्ष झाली. मग मला कसं
नाही, भोळ बघताय बाबा.
आतापर्यंत हळद लागली कोणाची? काय बोलतो?
अरे पालीचा देवाला कडे पठारी, अहो पालीचा देवाला, अहो उतरून खाली आला गड जेजुरी, उतरून खाली आला गड जेजुरी, उतरून खाली आला गड जेजुरी,
उतरून खाली आला गड जेजुरी, उतरून खाली आला.
आतापर्यंत बाळा माझे दोन शिखर उभे केले बाळका, सुखाने नाही. हे सुद्धा तू सुख आहे आतापर्यंत बाळका, हे सुद्धा शिखर उभे केले बाळका. माझ्या दैत्याला, माझ्या बहिणीच्या दैत्याला बाळका खारा जरी दिलं बाळका तर सुखाने नाही बाळका. अजून आतापर्यंत बाळका.
अब खरं खोट पायाचं ग मला बैठे मला जायचं, खरं खोट पायाचं ग मला बैठे मला जायचं.
नाव घेता माह्याचा ग मला देवाला हो.
त्याची वारी कोण करतं बाळका? आतापर्यंत माझा कोटमा आतापर्यंत आहे ना बाळका. पण माझी पाच घरं वारी मागणार कोण होतं बाळका? आतापर्यंत बाळका मी कोणाच्या घरात असा कोटमा पाहतो, त्याच्याकडून पाच घरं वारी मागून घेतो बाळका.
बाबा, मी मागू नका, क्षमा करा. आता इथून पुढे.
आतापर्यंत चुका चालली बाळा आणि याच्या पुढे सुद्धा चुका करते बाळा तर बहुतेक ते खाते.
नाही नाही बाबा, नाही चूक होणार.
आतापर्यंत माझी सामळी सोमती बाळा. आतापर्यंत माझी आतापर्यंत बाळका या ठिकाणी माझ्या बहिणीला बसवलं बाळका, ती बसाय करता आली नाही बाळका. आतापर्यंत बाळका ती आतापर्यंत अक्षरशः तांदळासारखी बाळका आतापर्यंत या ठिकाणी बसली बाळका. तुमच्यावरचं आलेलं विघ्न बाळका तिने आतापर्यंत बाळका तिने तिच्या अंगावर घेतलं बाळका. ती आतापर्यंत जे मागेल ते पूर्ण करणारी बसली बाळका. पण तिची सेवा चाकरी बाळका आणि आतापर्यंत तिला स्नान बाळका दोन्ही बाळका तिची सेवा चाकरी झाली.
अहो सेवा करूया, तुझी भक्ती करूया, अहो सेवा करूया, तुझी भक्ती करूया. अरे जेजुरीच्या खंडेराय जागरणालया, पाणी जाव खंडेराय जागरणालया, अहो जेजुरीच्या खंडेराय जागरणालया, जेजुरीच्या खंडेराय.
आज तुमच्या दारात मला तुम्ही बोलवलं बाळका आणि आतापर्यंत बाळका हे दोन शिखर माझी तिच्या दारात उभी केली बाळका. पुढं ती बाळका, मागं माझा आतापर्यंत लक्ष बाळका. आणि आतापर्यंत बाळका या आतापर्यंत या बाळका त्या जाग्यामध्ये सर्वांना बाळका तो सांभाळ करतो बाळका. कोणाचा हात कोणाचा पोट कोणाचं दुखतं बाळका, कोणाचं सुख बाळका, कोणाचं दुःख बाळका, तो सांभाळ सगळ्यांना सांभाळ तारायला बसला बाळका. त्याच्या आतापर्यंत बाळका जो त्याची जीवाभक्ती करतो बाळका, जो त्याची चाकरी करतो बाळका, त्याच्या घरात कधी कमी करू नये. या ठिकाणी सुद्धा बाळका ती बसाय करता आली नाही बाळका. तुम्हाला सगळ्यांना यश देण्याकरता आली बाळका. पण आतापर्यंत बघा निस्भावानी भक्ती केली बाळका तर ती प्रसन्न होऊन बाळका तुम्हाला आतापर्यंत सांभाळ करेल बाळका. आधी माझी शक्ती म्हणतो बाळका. आधी मला सुद्धा ती आवडली नाही बाळका, ते तुम्हाला का आवडलं म्हणून आतापर्यंत बाळका आधी मान दिलाय बाळका, त्यानंतर मला बाळका. माझ्या बाजूला शेजारी जरी बसली बाळका तरी सुद्धा मी तिला पहिला मान दिला. आधी आली अर्धी नोटीस बाळका. आतापर्यंत बाळका, आतापर्यंत बाळका पुरुषाची नारी करते बाळका. आतापर्यंत बाळका वल्या झाडाला आग लावली.
ते आतापर्यंत तुमच्या दारात बसली बाळका. ती बसाय का? पण आतापर्यंत बाळका घरात आता बाहेर बाळका आतापर्यंत असं चालू आहे. म्हणून आतापर्यंत बाळका माझ्या दोन्ही दैत्यांना शांत केलं बाळका. आतापर्यंत ते जरी शांत झाले बाळका, तुमची किती वैरी असली बाळका ते जपून पण न्यामाने बाळका आतापर्यंत बाळका आतापर्यंत तुझ्या कुळाने आतापर्यंत बाळका हे दोन शिखर पहिले उभे केले बाळका. म्हणून आतापर्यंत बाळका पाच बाळका या ठिकाणी बाळका गट आतापर्यंत उभे केले.
हा बोला तुम्ही.
आतापर्यंत बाळका पहिला आतापर्यंत करायला उभे राहिले बाळका, सत्व परीक्षा घेतली बाळका, देऊन सुद्धा कमी पडलं बाळका. करायला उभे राहिले बाळका, आलेलं पुढं बाळका पण त्याच्यात कमी बसलं बाळका. आतापर्यंत बाळका ते तुमच्यावर नाही बाळका, माझ्यावर करते. आणि आतापर्यंत बाळका जसं दिलंय बाळका सोन्याने पिवळं करेल बाळका, तुमच्या नावाचा येडा म्हणतो.
वेडदेव झाला माझा मल्हारी, वेडदेव झाला माझा मल्हारी, तुम्हा वाचून सुनी जेजुरी. वेडदेव झाला माझा मल्हारी, तुम्हा वाचून सुनी जेजुरी. माझा मल्हारी, माझा मल्हारी. इकडे लक्ष द्या.
आतापर्यंत तो मला आतापर्यंत बाळका जो शरणी येतो त्याला मरण देत नाही बाळका, पण तो आतापर्यंत बाळका कळत असून सुद्धा बाळका न कळता जर केलं बाळका नावाचा येडा म्हणतात बाळका. आतापर्यंत घरातला गोंधळ बाळका, जवळ माझा गोंधळ नाही आठवत बाळका, तोवर घरातला गोंधळ वैरांचा आतापर्यंत बाळका वैरी मागा हटत नाही.
हा देवा क्षमा.
म्हणून आतापर्यंत बाळका नरक भक्षण करतो का? नरक भक्षण करतो का बाळका?
मोठा मोठा मोठा.
नरक भक्षण करतो का बाळका?
करत होता याच्या आधी, आता नाही करत.
आतापर्यंत मला वचन देशील बाळका?
वचन द्या तुम्ही.
ए दीपक, इकडे ये. नाही नाही.
माझे दोन शिखर पुढे उभे केले बाळका.
त्याच गाडीत नाही केलं.
पण आतापर्यंत माझ्या पुढे उभा कोणी बाळका? नरक भक्षण करतो का बाळका?
नाही, आता नाही करत.
वचन देतो का?
ये रे. दारू प्यानार नाही म्हणून वचन दिलं.
पुढं जावा, पुढं जावा.
पुढे जाय, पुढे जाय.
माझी शिकार कोणी उभी केली? आतापर्यंत हौसाने केलं का नवसाने केलं? माझ्या अंगावर हळद लागून वर्षी झाली किती?
20 वर्ष झाली.
मग आतापर्यंत माझ्या आता कशी आठवण झाली?
चुकला फक्त.
मी तर असं सुखाने येत नाही आणि सुखाने देत नाही बा. दिलं तर काढून टाक. आतापर्यंत बाळा कुठल्या गोष्टीला कमी होतं का? आतापर्यंत तुझ्या आतापर्यंत हातात नव्हतं का खिशात नव्हतं? होतं का नव्हतं बाळा? पण आतापर्यंत बाळा दुःख लागल्याशिवाय माझी आठवण आली का बाळा?
अरे पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं. पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं.
लवकर घेऊन ये, जलदी घेऊन ये पिवळं सोनं.
ए पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं. पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं.
लवकर घेऊन ये. ए ज्याला केला भंडारा अपमान, त्याची वाकडी झाली मान, जलदी घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं. पडाला देऊन लवकर घेऊन ये, जलदी घेऊन ये पिवळं सोनं.
पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये,
ए लवकर घेऊन ये पिवळं सोनं.
पडल तिथं ऊन लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं.
ए ज्याने केला भंडारा अपमान, त्याची वाकडी झाली मान, जलदी घेऊन ये, लवकर घेऊन ये पिवळं सोनं. पडाला देऊन लवकर घेऊन ये.
नाव बाळा. अर्धांगिनीचं नाव पुढं उभं कर.
नाही नाही नाही.
आतापर्यंत बाळका करायला गेला बाळका, पण आतापर्यंत कौल माझा नव्हता घेतला. मला आतापर्यंत बाळका आतापर्यंत माझा आतापर्यंत बाळका सवाल घेतला होता का बाळका? पण आनंदाने केलं बाळका, गोड मान्य करून घेतलं. पण आतापर्यंत बाळका माझी जवळ तू बाळका वारी करत नाही बाळका, आणि माझ्यापाशी बाबा तू ठेका घालत नाही बाळा. आतापर्यंत बाळा तुला आतापर्यंत बाळा येस कसं का? रविवार, सोमवार बाळा, शनिवार बाळा, गुरुवार बाळा, आतापर्यंत बाळा
आठ दिसाईत बारी
दिवा लाविते सोन्याचा.
बाई पालीचा राजा माझा देवाई सोन्याचा, गड जेजुरीचा राजा माझा देवाई सोन्याचा, गड पठारचा राजा हे भारी सोन्याचा.
ही चौकी जाता बाळका दारात बांधला. चारी बाजूला बाळका माझा भंडारा माझा आतापर्यंत बाळका. सव्वा महिना बाळका आतापर्यंत गोंधळ बाळका. आता माझा भंडारा बाळका दोन टाइम बाळका राशन आतापर्यंत बाळका माझा एक नाही बाळका. आतापर्यंत एक पण नाही लावलं. तुमच्या घरात असून बाळका तर मला ओळख भावाचा कोटना बाळका, लिंगटाची भंडारी बाळका, आतापर्यंत घालून बाळका दारोदारी बाळका. आतापर्यंत माझा भक्त जरी असला, वाघे जरी असला तर मी आतापर्यंत वारी कसली घेतो? वारी काय मिळते आणि वारी काय असते? काय बोलते? नाथ बाळका.
वारी घेतली का? गौरव वारी दे, वारी दे मल्हारी, गौरव वारी दे, वारी दे मल्हारी, तुझ्या वारीचा वारीचा भिकारी, तुझ्या वारीचा वारीचा भिकारी, वारी घेऊया रे तुझ्या भंडाऱ्याची, वारी घेऊया रे तुझ्या भंडाऱ्याची, वारी लेण्याच्या लेण्याच्या मोत्याची, वारी लेण्याच्या लेण्याच्या मोत्याची. ए वारी दे, वारी दे, वारी दे, वारी दे, वारी मल्हारी, देवा मल्हारी, आठ दिसाईत वारी मागत वारी, आठ दिसाईत वारी मागत वारी.
5 दिवसाचा बाळका. सव्वा महिना गोमतर बाळका आणि माझा भंडारा बाळका दोन टाइम बाळका आणि 5 आतापर्यंत बाळका, आतापर्यंत मला झीज लागली बाळका. आतापर्यंत तुमच्या हातामध्ये पोट बाळका, हे डोकं बाळका आणि घरामध्ये आतापर्यंत बाळका पैशाला पैसे माशी लागली बाळका मला बाळका. ना आतापर्यंत बाळका, आतापर्यंत बाळका जर मला जर आतापर्यंत घडू तर बसवलं नाही बाळका, तुम्हाला हे आतापर्यंत बाळका मला जर गडावर जर तुम्ही जर मला बाळका आनंदाने जर नाही आणलं बाळका, तर तुमच्या आनंदात तुमच्या घरी कसं आहे?
जेव्हा सांगतो त्यांना मी सांगतो नंतर. चला. देव बनवायचा.
दिली वारी बाळका, सांभाळ कर बाळका, रंगत होते बाळका, गरीब लागली बाळका, दया क्षमा सांगतो. पण माझ्या आता बाळका
जेव्हा तुमचं भांडारा उचलून जावा कोण द्या.
भांडार भोगे रे भोगे मलो देवा, भांडार भोगे रे भोगे मलो देवा, तुझं भंडार भंडाऱ्याचं लेणं, तुझं भंडार भंडाऱ्याचं लेणं, तुझं भंडार भंडाऱ्याचं लेणं, तुझी सोन्याची सोन्याची जेजुरी, सोन्याची सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची सोन्याची.
अनेक दुःखे बाळका, अनेक संकट आणि अनेक संकट आणि आतापर्यंत पावला पावला बाळका भंडारा देतो बाळका. फक्त माझं माझ्या बहिणीचं नाव घेऊन बाळका दोन टाइम फक्त बाळका भंडारा सोड बाळका. बहिणी कसं तुझ्या पाया
तू सत्याचा सिल्लर, कृपा करावी माझ्या. देवा धावून ये लवकर, अरे बसल्याच डोंगरावर. देवा धावून ये लवकर, अरे बसल्याच गडावर. देवा धावून ये लवकर, अरे बसल्याच गडावर. दूर सत्याचा चिल्लर, कृपा करावी माझ्यावर. दूर सत्याचा चिल्लर, कृपा करावी माझ्यावर. देवा धावून ये लवकर, अरे बसल्याच गडावर. देवा धावून ये लवकर.
तुम्ही जरी माझं तुम्ही गायलं बाळका, तुझ्या मनात आहे बाळका. याच्या सोबत आतापर्यंत सत्य तुझ्या पुढे येईल बाळका.
काय रे?
जो माझ्या आतापर्यंत बाळका नामावर चालतो बाळका. आणि जो माझ्या आतापर्यंत आतापर्यंत कलाकार त्याला ढाकतं मला दिला शब्दाला बाळका. वाचनाला खाली जाणार नाही बाळका. आज या गादीवर बाळका. आतापर्यंत साक्षी असताना बाळका. शब्द दिला बाळका.
आ शिव मल्हार येळकोट बोला आले मल्हार जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला आले मल्हार जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला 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 आले मल्हार जागरणाला. मल्हार येळकोट बोला आले मल्हार जागरणाला.
चित्त एका जागेवर नाही बाळका. ध्यान एका जागेवर नाही बाळका. घडीत बोलते, घडीत बोलते.
अब जेजूर नगरी पाल टेंबरी गाव गाव धुंडला. जेजूर नगरी पाल टेंबरी गाव गाव धुंडला. पण मल्हार माझा नाही मला दिसला. मल्हार माझा नाही मला दिसला. अरे मल्हार माझा नाही मला दिसला. सार.